Kolhapur आणि सांगली जिल्ह्यातील महापुराला अलमट्टी धरण जबाबदार नाही असं राज्य सरकारचं म्हणणं असून वडनेरे समितीचा अहवालच सरकार योग्य मानत असल्याचा आरोप आंदोलन अंकुशचे धनाजी चुडमुंगे यांनी केला. पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांना अभ्यास करण्यासाठी जलसंपदा मंत्र्यांनी पंधरा दिवस वेळ दिला, यावरूनच अलमट्टीबाबत राज्य सरकार अजून उदासीन असल्याचं स्पष्ट झालंय असा आरोप चुडमुंगे यांनी केला. अलमट्टी धरणाच्या उंचीविरोधात सांगली Kolhapur जिल्ह्यातील सर्वपक्षीय नेते कार्यकर्त्यांच्या वतीनं रविवारी अठरा मे रोजी अंकली टोलनाक्यावर चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. यानंतर जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासोबत बुधवारी मुंबईमध्ये बैठक झाली. मात्र त्यामध्ये कोणताही तोडगा निघाला नाही. पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांनी पंधरा दिवस अभ्यास करावा, त्यानंतर पुन्हा बैठक घेण्याचा निर्णय मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिला. या बैठकीची माहिती असूनही पाटबंधारे विभागाचे अधिकारी याबाबत अभ्यास करून का आले नाहीत असा प्रश्न उपस्थित करून या सर्व घटनांमुळे अलमट्टी धरणाच्या उंचीबाबत राज्य सरकार अजूनही उदासीन असल्याचं स्पष्ट दिसतंय असा आरोप आंदोलन अंकुशचे धनाजी चुडमुंगे यांनी बी न्यूजशी बोलताना केला.
आपलं वडनेरे समितीच्या अहवालाच्या आधारे अलमट्टी ह्या महापुराला जबाबदार नाही अशा पद्धतीची कालची सगळी सरकारची भूमिका होती आणि ही संपूर्णपणे चुकीच्या इथल्या सगळ्या पूरग्रस्त नागरिकांच्या भावनांशी खेळ आहे आणि भविष्यामध्ये महापुराला या संपूर्ण भागाला झोकून द्यायचं अशा पद्धतीचं शासनाचं धोरण आहे आणि महापुरापासून आपली जबाबदारी झटकण्याचा कालचा सरकारचा सगळा प्रयत्न आहे. आम्ही तिथं सर्व पद्धतीनं अलमट्टी कशी जबाबदार आहे हे सगळं आम्ही सगळं सांगितलेलं आहे, पण तरीही सरकारची भूमिका ही शेत शेतकरी, नागरिक, व्यापारी आणि इथल्या भागाच्या विरोधातली आहे.
पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांना अभ्यास करण्यासाठी मंत्र्यांनी वेळ देणं ही बाब दुर्दैवी आहे. त्यामुळे अलमट्टी धरणाच्या उंचीबाबत पाटबंधारे खातं जनतेच्या जीवाशी खेळत असल्याचा आरोप चुडमुंगे यांनी केला.
दोन हजार पाच पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत या सांगली Kolhapur मध्ये पाच mahapur आहेत आणि या महापुराला जी कारणं आहेत ती इथल्या पाटबंधारे अधिकाऱ्यांना सगळं माहीत आहे, पण संपूर्णपणे या अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष आहे का अलमट्टी प्रशासनाची यांची हात मिळवणे आहे अशा पद्धतीचं सगळं वागणं आहे. आणि आजही पाटबंधाऱ्याचे अधिकारी या महापुराच्या बाबतीत अजून आम्हाला अभ्यास करायचा आहे म्हणून मंत्र्यांना सांगतात, आम्हाला नेमकं ह्यामध्ये भूमिका घेता येत नाही अशा पद्धतीची यांची सगळी भावना आहे. आणि अलमट्टीच्या धरण प्राधिकरणाला केंद्रीय जल आयोगानं ज्या मार्गदर्शक सूचना घालून दिलेत ते अलमट्टी प्रशासन पाळत नाही आणि ते पाळत नाही म्हणून आपल्या राज्य सरकारला इथल्या पाटबंधाऱ्याच्या अधिकाऱ्याने आतापर्यंत कधी कळवलेलंच नाही.
सरकारनं अलमट्टी धरणाच्या उंचीविरोधात सर्वोच्च न्यायालयात दाद मागावी तसंच केंद्रावर दबाव टाकावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही चुडमुंगे यांनी दिलाय.